हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आता 10 तारखेला वटपौर्णिमा आलेली आहे. आपण सगळे नटून थटून जाऊन वडाला फेऱ्या मारून पूजा करून येणार. ओके, छान गोष्ट आहे. पूर्वीपासून आपण पण फॉलो करत आलेलो आहे. आपल्याला त्याची कहाणी पण माहीत आहे. कसं नवऱ्याचं जीव वाचवण्यासाठी सावित्रीनं आपल्या नवऱ्याला तिथे ठेवलं आणि फेऱ्या मारल्या, मग तो जिवंत झाला, जीवदान मिळालं त्याला. हे कशामुळे झालं असेल? वडाचं झाड आपल्याला भरपूर ऑक्सिजन देते म्हणूनही कारण असेल. आणि ह्याच्याशिवाय पूर्वीचे सण वार कशासाठी होतं? पूर्वी बायका काही बाहेर जायच्या नव्हत्या हो. हल्ली कसं नोकरीला जातो, फिरायला जातो, वॉकिंगला जातो, हॉटेलला जातो, तसं कधीच जात नव्हत्या. त्यांना घर दार, आपली मुलं बाळं हे त्यांचं काम असायचं. मग त्यांना कधीतरी छानपैकी नटून थटून आवरून चार चौघांशी मिळून, बाकी बायकांशी सोशल गॅदरिंग त्यांचं व्हायला पाहिजे म्हणून नाही असेल, त्यामुळे जाऊन पूजा करत होत्या. ओके, ठीक आहे, हे ओके आहे. पण मला कशाबद्दल बोलायचं आहे म्हणजे आज कितीतरी बायका वडापाशी जायला नको म्हणून वडाची फांदी तोडून आणतात. अशी फांदी तोडून आणू नये. एक म्हणजे आपण फांदी तोडून आणली की ते वडाला, ते वृक्षाला किती दुखापत होईल आपल्याला कल्पना आहे ना? मग आपण करायचं काय? तर एक झालं. आणि दुसरं म्हणजे आता वडाचं झाड म्हणजे तर पूर्ण असते. आपण फांदी तोडून आणली की काय होते, तर त्याचं असं कट करून आणलेलं छोटं काहीतरी पूर्ण हे नाही येतं, पूर्णत्व नाही येते. त्यामुळे पण तशी फांदी तोडून आणू नये. आणि तिसरं म्हणजे वडाच्या झाडाखाली तुम्हाला किती ऑक्सिजन वगैरे मिळते तेवढं ते फांदीकडून मिळेल का? नाही. त्यामुळे माझी सगळ्या माझ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट आहे, शक्य असलं की वडाचे झाडापाशी जावा, पूजा करा, त्याच्याबद्दल मी अगेन्स्ट नाही, पण फांदी तोडून आणू नका. नो डाऊट काही लोकांना जाता येत नसेल, मग काय करायचं आपण? मग आपण एका कागदावर वडाचं चित्र काढायचं आणि त्याची मनोभावे पूजा करा.
पण फांदी तोडायची नाही. आपण सगळं एन्व्हायरमेंटचं जतन करतो, तसं करत असताना असं चालेल का? आता फांदी एक दोन असं 20-25 लोकांनी फांद्या तोडल्या तर ते झाडाचं काय होईल हो? विचार करा की. त्यामुळे प्रत्येकीनं हे ठरवायचं, मी फांदी तोडून आणणार नाही. शक्य होत असला तर जावा, पूजा करा. नाही, तुम्हाला शक्य नाही, खूप लांब आहे, काही प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, तुम्ही फोटो घ्या, एक चित्र काढा कागदावर आणि त्याची मनोभावे पूजा करा तर चालते, पण फांदी तोडायची नाही. आता तुम्ही म्हणाल, मॅडम पूर्वी करत होते, आत्ता कशासाठी करायचं हो? हं? एक म्हणजे आपण आपल्या परंपरा, आपल्या रूढी, आपल्या कस्टम्स ज्यातनं कोणाचंही वाईट नाही होत, चांगलंच होतं. यातनं एक म्हणजे बघा, तुम्हाला ते झाडाला तुम्ही पाणी घालता, तुम्ही ग्रॅटिट्यूड दाखवता, झालं, तुम्हाला तिथे बऱ्याच बायका भेटतात, तुमचं बोलणं चालणं होते, फेऱ्या मारताना तुमचा व्यायाम होते, कितीतरी चांगली गोष्टी आहेत बघा. वाण देतो आपण एकमेकींना, म्हणजे दानधर्म पण होतो, आपण एक टाईपचं सेलिब्रेशन करतो. त्यामुळे तर करणं काही चुकीचं नाही आहे ते, हां, माझ्या मते तरी. आणि त्याच्याशिवाय मी तुम्हाला घडलेली, मी बघितलेली एक गोष्ट सांगते. मी शाळेत सर्व्हिस करताना एक नवीन मुलगी आली होती, एकदम पॉश बरं का, हां, MSc B.Ed केलेली, हुशार, वागायला छान सगळं. तिचं वटपौर्णिमेच्या दिवशी माझं उपास आहे म्हणाली, पूजा करून आलेली होती ती, सगळं जरीची साडी बिडी नेसून. दुसऱ्या एक टीचर म्हणाल्या, काय गं तू सायन्स घेऊन पोस्ट ग्रॅज्युएशन झाले तुझं आणि असलं सगळं तू फॉलो करतेस का? तसं ती काय म्हणाली माहिती आहे का? खूप आवडलं मला तिचं म्हणणं. ती म्हणाली, हे आपण कशासाठी करतो? नवऱ्याला आयुष्य मिळावं म्हणून. आणि मेन म्हणजे माझ्या सासूबाईंना बरं वाटते. माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत म्हणाली, मला वेगवेगळ्या टिकल्यांची आवड आहे, त्या कुठे गेल्या तरी नवीन टाईपच्या टिकल्या आणून मला देतात. मग त्यांचे मनाला बरं वाटेल, आनंद होईल म्हणून मी वडाला फेऱ्या मारल्या की कुठे चुकला?
हां, मी पूजा केली की त्यांना खूप आनंद होतो का? मी त्यांचे मुलासाठी, मुलाच्या आयुष्यासाठी पूजा करते असं त्यांना वाटते. मला माहीत आहे, म्हणाली ती मुलगी, वडाचं झाडामुळे ऑक्सिजन मिळते, पूजा करायला पाहिजे. नाही, मला माहीत आहे हे सगळं, पण मी माझ्या सासूबाईंना बरं वाटते, त्यांना आनंद वाटते, त्या आपल्यासाठी करतात, मग त्यांना बरं वाटणारी एखाद गोष्ट मी केली की काय चुकते त्यांना, म्हणून मी करते. बघा, लहान 23-24 वर्षाची असेल मुलगी, पण किती समंजसपणा. त्यामुळे हे सुद्धा आहे. काही लोक आहेत एगेन्स्ट, नाही आम्ही करणार नाही, पूर्वीचे लोक, पण त्यालाही काहीतरी कारणं आहेत. मी म्हटल्यासारखं निसर्गानं आपल्याला किती सगळं दिले, त्यामुळे ते निसर्गाचं जतन करणं आपलं खूप महत्त्वाचं काम आहे, हे आपण करायला पाहिजे. त्याच्याशिवाय सोशल गेट टुगेदर, मी म्हटल्यासारखं पूर्वी बायका बाहेर जात नव्हत्या, जायला मिळते, छानपैकी जरीच्या साड्या बिड्या नेसून दागिने घालून जातात, आपण बघितलं असाल. त्याशिवाय आनंदाचा क्षण आहे तो. आणि हे बघा, शेवटी मला माहीत आहे तुम्ही पण म्हणाला, हो काय हो मॅडम, वडाला काही फेऱ्या मारल्या की नवऱ्याचं आयुष्य वाढते का? अहो, आयुष्य देवानं दिलेलं एवढंच असते, ते काही नाही आहे, पण आपले मनाला एक समाधान असते, एफर्मेशन असते, हो माझे नवऱ्याचं आयुष्य वाढणार आहे. हे मनाचं एफर्मेशन, मनाची तुमची भावना, सेल्फ बिलीफ म्हणतो, हे खूप महत्त्वाचं आहे. पण हे सगळं करताना परत परत सांगते, झाडाची फांदी तोडून आणायची नाही. पूजा करा, झाडाला दुखवू नका. आता झाडाची फांदी तोडून आणली की आपण ते झाडाला किती दुखापत होईल. हां, आपले आता झाड म्हणजे आता माणसासारखं, आपला कोणी हात तोडला, पाय तोडला, काय होईल विचार करा ना. तसंच आपण झाडाच्या फांद्या तोडल्या की आपल्याला आपला हात पाय तोडले काय होईल, तर ते झाडाला होत असते. फक्त फरक एवढा, झाड बोलू शकत नाही, आपण बोलू शकतो. त्यामुळे झाडाची फांदी तोडायची नाही. पूजा करा, अगदी आनंदानं करा, आम्हालाही आवडते बघायला. हां, त्यामुळे पूजा करा, हरकत नाही आहे. आणि खूप लांब आहे, आम्ही जाऊ शकत नाही, मग काय करा, मग फांदी आणण्याचे बिलकुल फंदात पडू नका. एखादा तुमच्याकडे फोटो असला, चित्र असलं वडाचं झाडाचं, ठीक आहे. नाही कागदावर आपण चित्र काढा, त्याची पूजा करा, देवाला हे पण पोचते, हे लक्षात ठेवायला पाहिजे.
का म्हणजे आपल्यासाठी निसर्ग आहे, आपल्याला झाडं पाहिजेत, आपल्याला पाऊस पाहिजे, आपल्याला वारा पाहिजे. आणि हे सगळं करताना कितीतरी पक्ष्यांचं पण तर घर आहे. झाड म्हणजे पक्ष्यांचं पण घर आहे. त्यामुळे आपण त्या झाडाला कुठलीच दुखापत करायची नाही. आपण आपले सण एन्जॉय करायचे, सेलिब्रेट करायचे, पण झाडाला दुखवायचं नाही. झाडाला पाणी घाला, पूजा करा, चालते, पण फांदी तोडायची नाही. अच्छा, have a good day.